ताम्हिणी घाटात भीषण अपघात झालाय. ताम्हिणी घाटात बस पलटली आहे. रायगड पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठा अपघात झालाय. माणगाव नजीक ट्रॅव्हल बसचा अपघात झाला. या अपघातात 2 महिलांचा मृत्यू झालाय, तर 55 जण जखमी झालेत. जखमींना माणगाव उपजिल्हा रुग्णालयात हलवलंय. पुण्याहून हरिहरेश्वरला पर्यटनला जात असताना बसला अपघात झाला. पुणे येथील कंपनीची सहल खाजगी बसने हरिहरेश्वरला जात असताना बस उलटली आहे. या अपघातामुळे या मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. आता ही वाहतूक पूर्वपदावर आली आहे. माणगाव पोलीस ठाणे हद्दीत ताम्हिणी घाटात आज सकाळी भीषण अपघात झालाय. सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास ट्रॅव्हल्स बस उलटली. ट्रॅव्हल्स बस MH 04 FK 6299 ही पुण्यावरून माणगावकडे येत होती. इतक्यात रस्त्याखाली उतरली आणि बस पलटी झाली. याचा भीषण अपघात झाला. पुण्यातील काही स्थानिक लोक सहलीसाठी जात होते. हरिहरेश्वरला शंकराचं दर्शन हे लोक घेणार होते. आज पहाटे ही बस पुण्याहून हरिहरेश्वरला निघाली. या बसमध्ये 57 प्रवासी होते. पण ताम्हिणी घाटात आल्यानंतर चालकाचा बसवरचा ताबा सुटला आणि ही बस उलटली. यावेळी एकच गोंधळ पाहायला मिळाला. प्रवाशांच्या किंकाळ्यांनी परिसरात घबराट पसरली. या अपघातात 2 महिलांचा मृत्यू झालाय, तर 55 जण गंभीररित्या जखमी झालेत. या अपघातात जखमी झालेल्यांना माणगावच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.